नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. आज दिनांक 6/1/2012 आजचे कांदा बाजारभाव आपल्या या व्हिडिओमध्ये आहे. तर जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आजची जी आवक आहे ती 405 गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभाव काय परिणाम आहे ते व्यवस्थित जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव 1-2 जो वक्कल आहे आज 3400 ते 3500 रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेलेला आहेत आणि मोठा कांदा जो आहे 2800 ते 3100 रुपयापर्यंत एक नंबर कांदा गेलेला आहे. मीडियम कांदा जो आहे 2 नंबर जो गेलेला आहे ते 2500 ते 2600 रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे 1800 ते 2000 रुपयापर्यंत सुरुवात आहे. जो बाजारभाव आहे 100 ते 150 रुपये आज बाजारभाव कमी आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदाविषयक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवश्यक भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपण उद्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून 10 वाजता लाईव्ह होणार आहे, तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.